राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्षा साधना बोत्रे यांनी गौराई मातेची अनोख्या पद्धतीने सजावट करत गौराई मातेला साकडं देखील घातलं आहे. या सजावटीमध्ये युती सरकारच्या माध्यमातून व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व महिलांसाठी असणाऱ्या योजनांची माहिती या सजावटीतून साधना बोत्रे यांनी आपल्या गणपती गौराई समोर मांडल्या आहेत. साधना बोत्रे या नेहमीच वेगवेगळ्या कल्पना राबवताना दिसतात. त्याचप्रमाणे त्यांनी गणेश उत्सवातही आगळी वेगळी सजावट करून सर्वांना सुखी समाधानीचे आयुष्य लाभू दे हे साकडंही त्यांनी बाप्पा आणि गौराईच्या चरणी घातलं आहे.
नमस्कार. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या गणेशोत्सवाच्या निमित्तानं आज गौरी पूजनाच्या दिवशी आपल्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातनं, आमच्या आदरणीय अजितदादांच्या माध्यमातनं, आदरणीय आमच्या आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातनं लेक लाडकी योजना, त्यानंतर माझी लाडकी बहीण योजना, तसेच वारकरी संप्रदायासाठी ज्या काही योजना आल्यात त्या महायुती सरकारच्या माध्यमातनं आपल्याला तळागाळामध्ये त्या पोचलेल्या आहेत. आज या महालक्ष्मीच्या पूजनाच्या निमित्ताने आज आम्ही हा योजनांचा जागर केलेला आहे. इथे येणारी आज प्रत्येक सवाशीण आम्ही तिला या योजनांची माहिती दिलेली आहे आणि या योजनेची माहिती देत असताना आपल्या आजूबाजूला ज्या मध्यमवर्गीय असतील, गरीब महिला असतील, त्यांना या योजनांची माहिती द्या आणि आपण पण या समाजाच्या प्रती काहीतरी देणं लागतो असा संदेश आम्ही आज आमच्या या गौरीपूजनाच्या निमित्ताने सर्व माझ्या माता भगिनींना आज दिला आहे. आणि त्याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने ही जी हेल्पलाईन, हा हेल्पलाईन नंबर हा आपल्यासाठी उपलब्ध केलेला आहे की ज्या काही सरकारच्या योजना असतील त्या तुम्ही 9861717171 या नंबरवर कॉल केलात तर आपल्याला सरकारच्या कुठल्याही योजनेची माहिती अगदी तात्काळ मिळते. आणि तसेच आपले अजितदादा असतील, अजितदादांनी खूप साऱ्या अशा काही योजना किंवा जी काही भविष्यामध्ये आपल्या माता भगिनींसाठी जी तरतूद करून ठेवलेली आहे त्याचा आपण सर्व माता भगिनींनी चांगल्या पद्धतीने लाभ घ्यायचा आहे अशी मी सर्वांना विनंती करते. आपल्या आजूबाजूला असणाऱ्या सर्वच माय भगिनी यांना या योजनेचा लाभ मिळावा, आपल्याला जेवढं माहिती असेल तेवढं लोकांपर्यंत पोचवावं अशी मी सर्वांना विनंती करते. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या काही घटना घडतात आहेत त्याचा खरं तर आम्ही महायुती असेल किंवा एक महिला म्हणून आम्ही निषेधच करतो, पण आज या गौरी मातेला वंदन करते आणि माझा महाराष्ट्र हा सुखामध्ये राहू देत, अशी कुठलीही वाईट नजर माझ्या महाराष्ट्रावरती नसावी आणि असेच महायुती सरकारच्या माध्यमातून नवनवीन योजना, नवनवीन कामं होत राहू देत एवढीच मी बाप्पाचरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद.